शाब्दिक फटाके. दिवाळीचा सण, भारतभर उत्साही वातावरण. वर्षातून एकदा येणारा हा मोठा सण, त्यामुळं बाजारात खरेदीसाठी गर्दीच गर्दी. बाजार फुलला आहे. आणि मग असे रस्त्याच्या कडेचे व्यापारी, मोठे मोठे दुकानदार, सोने चांदीच्या पेढ्या, सगळीकडं तुडुंब गर्दी आहे. कोण म्हणतं भारत आपला गरीब आहे? असंही गमतीने बोललं जातं की भारतीयांच्या घरातलं सोनं जर एकत्र केलं तर आपली अर्थव्यवस्था जगात एक नंबरला जाऊ शकते. आता गमतीचा भाग सोडून द्या, पण या उत्सवाच्या निमित्ताने या सोन्या चांदीचं प्रेम, ही आवड, ही जपणारी कुटुंब काही कमी नाही आहेत. त्याच्यामुळं ही खरेदीसाठी असलेली गर्दी, हा व्यापाऱ्यांचा होणारा, या सणाच्या निमित्ताने होणारा व्यापार, त्यांच्या घरात येणारी सुबत्ता, मार्केटमध्ये फिरणारा हा पैसा, हे सगळी अर्थव्यवस्थेला चालना देणाऱ्या या गोष्टी या घडल्याच पाहिजेत, तरच देश प्रगतीपथावर जाऊ शकतो. आता शाब्दिक फटाके अशी मी सुरुवात का केली? ही दिवाळ सणाची लगबग सगळीकडे सुरू असतानाच आपल्या संरक्षण मंत्र्यांनी ब्रह्मोसची निर्मिती लखनौ इथं अगदी आत्मनिर्भरतेने लखनौ इथं यशस्वीरित्या करण्यात आली. त्या प्रित्यर्थ आपले संरक्षण मंत्री सन्माननीय राजनाथ सिंग यांनी तिथं भेट दिली आणि मग सहजच त्यांची काही वक्तव्य ओठातून ती बाहेर पडतातच. आता नियरेस्ट आपला, अगदी नियरेस्ट अँड डिअरेस्ट जवळचा शत्रू आपलाच भाऊ होता एकेकाळी, पाकिस्तान. ऑपरेशन सिंदूर ये तो एक ट्रेलर था असंही बोललं जातं. अशा पद्धतीची वक्तव्यसुद्धा आपल्या भारत सरकारने केलेली आहेत आणि आत्मविश्वासपूर्ण हे बोलणं असतं. ऑपरेशन सिंदूरमध्ये आपला विजय झाला, आम्ही काय करू शकतो हे आता आपल्या जवळच्या राष्ट्रांना नक्की कळलं आहे, अशा पद्धतीची पण काही वक्तव्य ऑपरेशन सिंदूरनंतर ऐकायला मिळाली. आता आज ब्रह्मोसची ही निर्मिती हा एक आपल्या भारत देशाचा निर्धार, परिश्रम आणि आत्मनिर्भर बनायचं हे जे काही ठरवलं आहे त्याची ही प्रचिती येत चाललेली आहे. आता ब्रह्मोसचा वेग, ब्रह्मोस काय करू शकतो, हे क्षेपणास्त्र भारत सरकार का बनवतं आहे हे सगळ्या जगाला माहिती आहे. त्याचा किती लांब पल्ला गाठू शकण्याची त्याची सीमा आहे. ब्रह्मोस या क्षेपणास्त्राने भारतीय नौदल, हवाई दल कसं आता सक्षम होत गेलेलं आहे. नुकताच जागतिकरित्या सर्व राष्ट्रांच्या एअरफोर्सचा सर्वे केला गेला. त्यामध्ये सुद्धा या दिवाळीत एक आपल्याला अतिशय आनंदाची अशी बातमी असंच मी मानतो, as far as Army, Navy and Air Force of India is concerned. काय आहे ती बातमी? पूर्ण जगाच्या सगळ्या सर्वेमध्ये Indian Air Force is at number 3. ही एवढी मोठी छलांग मारणं हे पण काही सोपं नाही आहे. आत्ताच्या आपल्या पाकिस्तानचे जवळपास शेकडो ड्रोन आपल्या S-400 प्रणालीमुळं हवेतच निष्प्रभ करता आली. दिल्लीकडं डागली गेलेली काही क्षेपणास्त्र पाकिस्तानकडून ती पण रस्त्यात निष्प्रभ करता आली आपल्याला. हे जे काही आपली देशाची उन्नती होते आहे, प्रगतीपथावर आहे, जितका शेजारच्या राष्ट्रांकडनं धोका वाढत जातो तितकी आपल्याला संरक्षण सज्जता करावीच लागते. इस्रायलची यंत्रणा कमकुवत केली आणि हमास हवेतून इस्रायलमध्ये बाय वे ऑफ पॅराग्लायडिंग घुसले. म्हणजेच तुमच्या राष्ट्रामध्ये अतिरेकी हा हवेतून घुसू शकतो आणि मग बेधुंद गोळीबार करू शकतात, हे इस्रायलच्या हल्ल्याने सिद्ध झालं आहे. त्याच्यामुळंच तुमची एअर डिफेन्स सिस्टीम आणि तुमची हवेतून मारक क्षमता ह्या जितक्या तुम्ही प्रबळ कराल तेवढं तुमचं राष्ट्र आणि त्यामध्ये राहणारी तुम्ही आम्ही जनता सुखाने नांदू शकतो, हे अगदी जगजाहीर आहे. त्याच्यामुळंच एअर डिफेन्स सिस्टीम किती कार्यक्षम करायची याच्या मागे आपलं भारत सरकार नक्की लागलं आहे. तसंच ज्या ज्या राष्ट्रांकडनं शेजारच्या आपल्याला धोका आहे त्या त्या राष्ट्रांना थोडीशी दहशत असावी म्हणून ब्रह्मोससारखी क्षेपणास्त्र, जे पाकिस्तानची आता एक एक इंच भूमी या ब्रह्मोसच्या रेंजमध्ये आहे, असं वक्तव्य आपल्या सन्माननीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी केलं आणि लगेच फील्ड मार्शल आसिफ मुनीर, पाकिस्तान, यांना लगेच मिरच्या झोंबल्या. त्यांनी लगेच त्यांच्या अणुबॉम्बची भीती बाहेर काढली. नेहमीची वक्तव्य, आण्विक वातावरणात कुठल्याही राष्ट्रांमध्ये युद्धाला थारा नाही आहे, पण जर भारताने आम्हाला थोडी जरी काही चिथावणी दिली तर त्यांना परिणाम भोगावे लागतील वगैरे वक्तव्य लगेच तिकडून सुरू झाली. म्हणूनच मी आजचा हा व्हिडिओ शाब्दिक फटाके अशा शीर्षकाने बनवतोय. आणि जाता जाता तुम्हाला आपल्या देशाची या संरक्षण नीती जी आहे त्याच्यामध्ये कार्यक्षमता कशी वाढत चालली आहे, आपण कसे सक्षम बनत चाललो आहेत, आपल्या एअरफोर्सला कसा जागतिक पातळीवर तिसरा क्रमांक मिळाला, ही कशी स्पृहणीय गोष्ट आहे, या बाबतीतचं विवेचनसुद्धा तुमच्या मनापर्यंत मी पोहोचवतो आहे. यथावकाश आपण improvement of Indian air force याच्याविषयी सेपरेट एक व्हिडिओ मी बनवणारच आहे. त्या आपल्या इंडियन एअरफोर्समध्ये कार्यरत असलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या सन्मानार्थ तो व्हिडिओ असेल. पण आज लखनौमध्ये आपण ब्रह्मोसची निर्मिती करतो उत्तर प्रदेशमध्ये, आणि ती बातमी आपल्याला समजते, तो आनंदसुद्धा मला या दिवाळीच्या दिवसात तुमच्याशी शेअर करावासा वाटला आणि म्हणूनच हा व्हिडिओ. सन्माननीय संरक्षण मंत्री यांची जी वक्तव्य आहेत ती एका आत्मविश्वासपूर्ण भारतीय संरक्षण मंत्र्याची वक्तव्य आहेत. ती वक्तव्य म्हणजे कोणतीही धमकी नव्हती, पण त्याला धमकीचं स्वरूप शेजारच्या राष्ट्रांनी दिलं आणि त्याला प्रत्युत्तरसुद्धा सुरू झाली. कारण त्यांच्या राष्ट्रात एकच सर्टिफिकेशन असतं जनतेचं, जो भी अफसर चाहे आर्मी का हो या चाहे किसी भी क्षेत्र का हो, पाकिस्तान का अफसर अगर इंडिया के खिलाफ बात करता है तो उसे फूल की मालाएं पहनाते हैं लोग. हे तिथं सूत्र आहे. त्याच्यामुळं त्यांची जी काही अशी भपकेबाजी असते त्याला भारत देश कधीही भीक घालणार नाही. तुम्ही चिमटा घेतलात तर आम्ही बोटं छाटू शकतो, हे आपण ऑपरेशन सिंदूरवरनं दाखवून दिलं आहे. आप छोटी भी कोई भी गलती कीजिए तो ऑपरेशन सिंदूर नंबर 2 भारत देशाकडं सगळा प्लॅन रेडी आहे असंही आपण वक्तव्य करून त्यांना सूचित केलेलं आहे. अर्थात कोणत्याही देशांमध्ये युद्ध हे परवडणारं नाही आहे, कारण सामान्यांची सुद्धा चिंधड्या होऊ शकतात अशा पद्धतीने युद्धाच्या बाबतीत सगळं काही घडू शकतं. त्यामुळंच मी तर वारंवार विनंती करतो, युद्ध नको, शांतीचा संदेश देणारा बुद्ध हवा. युद्ध भारतासारख्या प्रगतीपथावर असलेल्या राष्ट्राला परवडणारं तर नाहीच आहे आणि पाकिस्तान तर दिवाळखोरीत असल्यामुळं त्यांनासुद्धा परवडणारं नाही आहे. परंतु इतर काही राष्ट्रांना पाकिस्तानची जमीन हवी आहे, जेणेकरून भारताला शह देता यावा. अशी काही राष्ट्र विनाकारण युद्धात खेचली जातील, पाकिस्तानला मदत मिळेल आणि मग हा भडका शांत होणं शक्य नाही. त्याची नांदी म्हणजेच तिसरं महायुद्ध उंबरठ्यावर असेल. थोडक्यात बेचिराख होण्यापेक्षा आपण शांततेत प्रत्येक राष्ट्राने आपापल्या प्रगतीकडे लक्ष द्यावं. विनाकारण एकमेकांना कुठलीही हानी पोहोचवण्याचं षडयंत्र कोणाच्याही कुठल्याही राष्ट्राच्या मनात सध्या येणं हे फार चुकीचं होईल. संपूर्ण मानवजातीला ते हानिकारक आहे. म्हणून पुन्हा एकदा अतिशय नम्रपूर्वक विनंती करतो मी सर्व राष्ट्रांच्या प्रमुखांना, डिसिजन टेकिंग अथॉरिटीजला, की कोणत्याही परिस्थितीत काहीही झालं तरी शांततेत तोडगे निघाले पाहिजेत, याकडं सगळ्या राष्ट्रांचा कल असला पाहिजे. कारण या पृथ्वीवर मानवजात जर जिवंत राहायची असेल तर कोणत्याही राष्ट्रात युद्धाचा भडका उडणं हे परवडणारं नाही आहे. आज रशिया युक्रेन तोडगा निघत नाही आहे 2 वर्ष, इस्रायल हमास 2 वर्ष झाली, आत्ता तोडगा निघाला आहे. थोडक्यात काय, ह्या गोष्टींनी त्या त्या राष्ट्रांची अर्थव्यवस्था, त्या त्या राष्ट्रांमध्ये असलेला इतर राष्ट्रांचा व्यापार, या सगळ्या गोष्टींवर परिणाम होतो आणि कन्सिक्वेंटली मानवी जीवनावर परिणाम होतो. त्यामुळं सर्व माणसांना, या पृथ्वीवर जन्म घेणाऱ्या प्रत्येक माणसाला इथं नांदण्याचा अधिकार आहे, या पृथ्वीवर राहण्याचा अधिकार आहे, इथं राहून प्रगतीपथावर जाण्याचा अधिकार आहे. या अधिकारांवर कोणाच्याही गदा येऊ नये यात सदिच्छा. ब्रह्मोस याच्यामध्ये जी काही आत्मनिर्भरतेने प्रगती होतीये, ब्रह्मोस क्षेपणास्त्राने आपली जी संरक्षण क्षमता वाढीस लागली आहे, त्या प्रित्यर्थ आपल्या देशाच्या संरक्षण खात्याचं, त्या मंत्र्यांचं, राबलेल्या प्रत्येक घटकाचं लाख लाख अभिनंदन करतो आणि त्यांना विशेष दिवाळीच्या शुभेच्छा अर्पित करतो. भारतीय जनतेच्या संरक्षणासाठी आपण झटत आहात.
याच्याही पुढची पायरी S-400 air defence सिस्टीमच्याही पेक्षा प्रगतशील अशी डिफेन्स सिस्टीम आपला भारत देश आत्मनिर्भरतेनेच बनवतो आहे, कुणाच्याही परकीय राष्ट्राची मदत न घेता. आणि त्या डिफेन्स सिस्टीमला भगवान श्रीकृष्णाच्या सुदर्शन चक्राचं नाव देण्यात येणार आहे असंही समजतं. तर त्या सुदर्शन या एअर डिफेन्स सिस्टीममुळं भारतातल्या कोणत्याही क्षेत्रावर हवेतून कधीही मारा करता येणार नाही, इतकी प्रबळ ती एअर डिफेन्स सिस्टीम असेल. आणि ती या S-400 या रशियाच्या एअर डिफेन्स सिस्टीमलासुद्धा ओव्हरटेक करते आणि अमेरिकेची सध्या अस्तित्वात असलेली सगळ्यात उत्कृष्ट अशी संरक्षण जी काही आहे एअर डिफेन्सची, तीसुद्धा आपल्या या सुदर्शनच्या पुढं कमी पडणार आहे. इतकी मोठी छलांग आपला हा भारत देश मारतोय. यासाठी सुद्धा आपल्या या भारताच्या संरक्षण खात्याला, DRDOला, वैज्ञानिकांना लाख लाख मी शुभेच्छा अर्पित करतो. लवकरात लवकर ही सुदर्शन एअर डिफेन्स सिस्टीम ही आपल्या देशाच्या जनतेच्या हिताच्या दृष्टीने लॉन्च होणं आणि भारत देशाच्या संपूर्ण संरक्षणाच्या दृष्टीने ती अत्यंत महत्त्वाची अशी एअर डिफेन्स सिस्टीम असेल, ज्यामुळं जगाच्या नकाशावर भारताची या बाबतीतली ही जी गरुड झेप आहे त्याच्यामुळं कुठे ना कुठे मनाच्या कोपऱ्यात प्रत्येक राष्ट्राच्या मनात एक दहशत निर्माण होणार आहे. आणि ही दहशत नक्की असलीच पाहिजे. त्याच्याशिवाय कुणीही या राष्ट्राकडे डोळे उचलून बघायचं धारिष्ट्य करू नये हा एक हेतू असतो. आपल्या देशातल्या प्रत्येक व्यक्तीला अतिशय स्वातंत्र्यपूर्णरित्या श्वास घेता आले पाहिजेत, त्याला कोणतीही भीती असली नाही पाहिजे, सगळ्या जनतेला सुरक्षितता वाटली पाहिजे. ह्या सगळ्या टॉप प्रायोरिटीच्या गोष्टी असतात, त्या गोष्टींकडं आपलं राष्ट्र लक्ष देतं आहे हे पाहून खरोखर या दिवाळीमध्ये एक वेगळा आनंद मनाला मिळतो आहे. त्यामुळं आपल्या सगळ्या या राष्ट्रासाठी झटणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचंसुद्धा या दिवाळीनिमित्त मी लाख लाख अभिनंदन करतो. त्यांनासुद्धा खूप खूप पुढील आपल्या सगळ्या प्रगतीसाठी शुभेच्छा अर्पित करतो आणि या व्हिडिओ इथंच थांबतो. पाहत राहा, ऐकत राहा कवी प्रवीज शो. अनंत गोष्टींचा खजिना देणारा एकच व्यक्ती, प्रवी.